नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. फार उशिरा रिझल्ट डिक्लेअर झाला आहे. महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधील सर्वात महत्त्वाचा म्हणजेच CET सेलमार्फत MBBS BDSच्या ग्रुप एमधील दुसऱ्या राऊंडचा रिझल्टची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पेस्ट केलेली आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना त्याचा उपयोग होऊ शकतो. आपल्या ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन नवीन पहिल्यांदा कॉलेजमध्ये झालेलं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांचं आपल्या टीम करिअर मेकिंग गायडन्सतर्फे हार्दिक शुभेच्छा, त्याचबरोबर त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि पुढील आयुष्याच्या भावी सर्व प्रोसेसमध्ये आपल्या सर्वांना जे काही तुमचे इच्छित साध्य आहे ते व्हावं एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया. त्याचबरोबर ज्यांचं सिलेक्शन फर्स्ट राऊंडमध्ये झालं होतं त्यांना त्यांच्या मनासारखं कॉलेज सध्या चॉईस फिलिंगनुसार मिळाले अशा सर्वांचंसुद्धा हार्दिक स्वागत आणि हार्दिक अभिनंदन करूया. त्याचबरोबर ज्यांचं सिलेक्शन झालेलं नाही अशा विद्यार्थ्यांना एक आशावाद ठेवूया आणि पुढच्या राऊंडमध्ये आपल्याला सिलेक्शन होईल असंच आपल्याला सर्व मोठमोठी शिखरे तुम्ही तुमच्या आयुष्यभरामध्ये पादाक्रांत करावी आणि पाठीमागे होऊन आपल्या करिअर मेकिंग गायडन्सच्या टीमच्या ज्या यूट्यूब चॅनलकडे अगदी कृतज्ञतेच्या नजरेने पाहावं एवढीच आपण सर्वजण या निमित्ताने प्रार्थना करू. आणि हा जो रिझल्ट आहे हा रिझल्ट तुलनेने पाहायला गेलं तर गेल्या वर्षीच्या पेक्षा खूप टफ.